नमस्कार, दीपालीस किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ओल्या नारळाच्या वड्या. या ओल्या नारळाच्या वड्यांमध्ये मी कसलाही दुधाचा, मावाचा किंवा कोणत्याही दूध पावडरचा इथे वापर केलेला नाही आहे. तरीसुद्धा या वड्या छान मऊसूत आणि कलरसुद्धा बघा किती छान आलेला आहे. ओल्या नारळाऐवजी तुम्ही सुक्या नारळाचा वापरसुद्धा करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी पॅनमध्ये 2 चमचे तूप घालून घ्यायचे आहे आणि त्याचमध्ये 1 चमचा आपल्याला खसखस घालून घ्यायची आहे. खसखसमुळे वडीला फार छान टेस्ट येते. आता यात घालूया 2 वाट्या ओल्या नारळाचा किस. हा किस आता आपल्याला 2 मिनिटे इथे छान परतून घ्यायचा आहे, त्यामुळे यातील ओलावा निघून जाईल. त्यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला आणखी 1 चमचा तूप घेऊन थोडेसे आणखी खसखस घालून 2 वाट्या किसाला 1 वाटी डच्च भरून इथे गूळ घ्यायचा आहे आणि गूळ हा किसूनच घ्यायचा आहे किंवा छान छोटे छोटे तुकडे करून घ्यायचा आहे, कारण की हा गूळ आपल्याला इथे मेल्ट करून घ्यायचा आहे. लक्षात असू द्या, हा गूळ आपल्याला फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे. याचा आपल्याला कोणताही 1 तारी किंवा 2 तारी असा कसलाही पाक तयार करायचा नाही, फक्त आपल्याला इथे हा गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. हे बघा, आता हा इथे गूळ मेल्ट झालेला आहे. आता यात घालूया खोबरा किस आणि याला छान आता परतून घेऊ. हे छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. जोपर्यंत पॅनपासून हे सारण वेगळे होत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान मेल्ट करून घ्यायचे आहे. हे बघा, आता छान मोकळा मोकळा झालेला आहे. आता आपण इथे चेक करून बघू की आपले सारण वडीसाठी तयार झालेले आहेत की नाही. त्यासाठी एका बाउलमध्ये यातील थोडेसे सारण आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि चेक करायचे आहे. जर ही गोळी तयार होत असेल सारणाची तर इथे आपल्याला आपला वडीसाठी सारण तयार झालेले आहे. बघा, आता याला 2 मिनिटच छान असं परतून घेऊ आणि यात आपल्याला आता घालायचे आहे चवीला छान येण्यासाठी विलायची पूड. विलायची पूड घालून हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. यापेक्षा जर तुम्ही हे सारण जास्त होऊ दिले तर वडी कडक होऊ शकते, त्यामुळे आता ही सारण आपल्याला इथे तयार झालेले आहे. आता एका पॉटमध्ये आपण इथे वडी काढून घ्यायची आहे. त्यासाठी मी सगळ्यात आधी बटर पेपर लावून यात हे सारण काढून घ्यायचे आहे. आता हे सारण आपल्याला छान चारी बाजूनी व्यवस्थित काढून घ्यायचे आहे. आणि हे सारण झाल्यावर यात आपल्याला छान छोटे छोटे काप करून ड्रायफ्रूट्स वरून घालून घ्यायचे आहे. त्यामुळे वडी दिसायला छान सुरेख दिसते. झाल्याबरोबर आपल्याला तुमच्या आवडीप्रमाणे जसे तुम्हाला हवे असेल तसे इथे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. आणि काप करून झाले की वडी काढून बघायची आहे. जर वडी निघत असेल तर तुम्ही लगेच त्या वड्या काढून घ्यायच्या आहे, नाहीतर जास्त वेळ ठेवल्या की त्या कडक होऊ शकतात आणि आपल्याला काढायला त्रास होईल. चला तर मग इथे बघू शकता तुम्ही वडीला किती छान कलर आलेला आहे आणि वडीसुद्धा छान मऊसूत आणि लुसलुशीतसुद्धा झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.